नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खास मुंबई पोलीस भरती जीके. तर आपण आज या विषयावरती पाहणार आहोत, महाराष्ट्रात प्रमुख पदावर विराजमान महिला. तर याच्यामधील आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच मुख्य सचिव म्हणून कोणाला नियुक्ती करण्यात आलेलं आहे? तर याचं उत्तर आहे सुजाता सैनिक यांना महाराष्ट्रात पहिल्यांदाच मुख्य सचिव म्हणून सुजाता सैनिक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न पुढचा आहे मित्रांनो, राज्याच्या पोलीस दलाच्या प्रमुख पहिल्या महिला DGP कोण आहेत? तर याचं उत्तर आहे रश्मी शुक्ला. या राज्याच्या पोलीस दलाच्या प्रमुख पहिल्या महिला DGP ह्या रश्मी शुक्ला आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, खास मुंबई पोलीस भरतीसाठी, कारण हा प्रश्न तुम्हाला येण्याची शक्यता आहे. प्रश्न पुढचा मित्रांनो, पहिल्यांदाच राज्याच्या प्रधान मुख्य वनसंरक्षक पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचं उत्तर आहे शोभिता बिश्वास. तर यांची वनसंरक्षक या पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर महिलांविषयी आपल्याला प्रश्न येथे दिलेले आहेत मित्रांनो. तर काही आणखी आपल्याला महिलांविषयी प्रश्न पाहायचे आहेत. मुख्यमंत्री कार्यालयाचा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचं उत्तर आहे अश्विनी भिडे यांची मुख्यमंत्री कार्यालयाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला आणखी असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की मुख्यमंत्र्याचा मुख्य सचिव कोण आहे? अशा प्रकारे तुम्हाला यामध्ये प्रश्न तुम्हाला येतील मित्रांनो मुंबई पोलीस भरतीसाठी खास जीके, कारण गेल्या वर्षी तुम्ही बघितलेलं आहे की जास्तीत जास्त प्रश्न हे जीकेचे विचारलेले होते, म्हणून आपल्याला जीकेचा अभ्यास भरपूर करायचा आहे. म्हणजे 50%च्या पुढे 70%पर्यंत तुम्हाला जीकेचे प्रश्न गेलेल्या परीक्षेला विचारले होते. या परीक्षेला कमी जास्त विचारू शकतात, ते आपल्याला माहीत नाही. आपण पूर्ण तयारीनिशी गेलं पाहिजे म्हणून आपण तयारी करणार आहोत. तर आता आपण बघूयात पुढचा प्रश्न. राज्याच्या कायद्याच्या मुख्य अधिकारी म्हणून सुवर्णा केवळे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर हा मुद्दा महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर तुम्ही सुवर्णा केवळे यांची राज्याच्या कायद्याच्या मुख्य अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे, हे पण तुम्हाला अभ्यासायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, राज्याच्या प्रिन्सिपल अकाउंट जनरल या जया भगत आहेत. हा पण प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. आपण बघूयात पुढचा प्रश्न. तर सीमा शुल्क विभागाचे नेतृत्व कोण करत आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो प्राची स्वरूप या सीमा शुल्क विभागाचे नेतृत्व सध्या करत आहेत. मुंबई ड्रीम प्रोजेक्ट असणारे मेट्रो 3चे नेतृत्व सध्या कोण करत आहेत? तर अश्विनी भिडे या मुंबई ड्रीम प्रोजेक्ट मेट्रो 3चे नेतृत्व करत आहेत. तर त्या सध्या आता मुंबई मेट्रोच्या MD पण आहेत. नमस्कार मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.